एका सत्तावीस वर्षाच्या वकील महिलेने चौदा वर्षाच्या मुलासोबत लग्न केलं. एक सत्तावीस वर्षाची प्रसिद्ध वकील आणि एक चौदा वर्षाचा अनाथ मुलगा आणि त्यांचं लग्न. एक असं नातं ज्याला समाजाने पाप म्हणलं, कायद्याने गुन्हा ठरवलं. पण जेव्हा ही केस कोर्टात गेली त्यानंतर देशात एकच खळबळ उडाली. एका अल्पवयीन मुलासोबत लग्न कसं शक्य आहे यावर कोर्ट काय म्हणालं? एक प्रसिद्ध वकील, सर्व कायद्याचं ज्ञान असताना एका चौदा वर्षाच्या मुलाबरोबर तिनं लग्न कसं केलं? या एका घटनेने संपूर्ण देशात एक मोठी खळबळ उडाली होती. संपूर्ण समाज या महिलेच्या विरोधात गेला होता. जेव्हा काही समाजसेवकांनी या महिला वकिलाविरुद्ध कोर्ट केस केली तेव्हा कोर्टानं जो निर्णय दिला तो आणखीनच आश्चर्यकारक होता. कोर्टाने जेव्हा या वकिलाला, या महिला वकीलला याचं कारण विचारलं तेव्हा जिने तिने जे कारण सांगितले ती ऐकून कोर्टामध्ये बसलेले सगळे वकील हादरले. मग ती महिला ही कोर्ट केस जिंकली का? कोर्टाने त्यांचं नातं मान्य केलं का? तिने तिचं नेमकं असं कोणतं कारण होतं की जिने अल्पवयीन मुलाबरोबर लग्न केलं? ही केस इतकी का गाजली? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. सत्तावीस वर्षाच्या वकील महिलेने चौदा वर्षाच्या मुलासोबत लग्न केलं आणि जेव्हा त्यांची ही केस कोर्टात गेली तेव्हा समोर आलं ते कारण की ज्या कारणामुळे या महिलेने या अल्पवयीन मुलासोबत लग्न केलं होतं. एके दिवशी उन्हाळ्याची दुपार होती. कोर्टाच्या त्या मोठ्या गजबजलेल्या हॉलमध्ये वकिलांची प्रचंड गर्दी होती. प्रत्येकजण आपापल्या फाईल्स आणि युक्तिवादाच्या तयारीत बुडालेला होता. पण त्याच गर्दीत एक असा चेहरा होता ज्याची ओळख बाकी सगळ्यांपेक्षा वेगळी होती. ती म्हणजे संध्या. संध्या ही प्रसिद्ध वकील, जिचं वय फक्त सत्तावीस वर्ष, पण तिचा आत्मविश्वास, तिची नजर, तिची चाल पाहून तिचा कुणी अंदाज लावू शकत नव्हतं की इतक्या कमी वयात या तरुणीने वकिलीच्या व्यवसायात प्रचंड मोठं नाव कमावलं होतं. लोक तिच्याबद्दल दबक्या आवाजात बोलायचे की संध्या केस जिंकण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. पण सत्य काहीतरी वेगळंच होतं. ती सत्यासाठी, न्यायासाठी प्रत्येक श्वासानं लढत होती. कारण यामागे कारण होतं तिचं बालपण. तिने सत्तावीस वर्षाच्या आयुष्यात जेव्हा तिने वकिली सुरू केली तेव्हापासून आजपर्यंत ती की एकही केस हरली नव्हती. ती नेहमी सत्याच्या बाजूने, कायद्याच्या बाजूने लढायची. पण तीच स्वतः कायद्याच्या विरोधात जाऊन एका अल्पवयीन वयाच्या मुलाबरोबर लग्न करणार होती आणि तिच्याच विरोधात केस ही कोर्टात उभी राहणार होती. आणि तेच कारण, जे कारण तिने याच्याशी लग्न करण्याचं जे होतं ते सगळ्या जगासमोर येणार होतं. तिचा इतिहास जर पाहिला तर ती लहानपणी तिने खूप दुःख सोसलं होतं. तिने त्या चौदा वर्षाच्या मुलासोबत का लग्न केलं हा प्रश्न जेव्हा विचारला गेला तेव्हा तिचा इतिहास समोर आला. ती एकतर अनाथ होती. आई वडिलांचं छत्र लहान वयात हरपलं होतं. नातेवाईकांच्या घरी वाढताना तिला कळून चुकलं होतं की अनाथ मुलं ही समाजासाठी ओझा असतात. म्हणून तिनं वकिलीचं शिक्षण निवडलं आणि कोणावर जर अन्याय झाला तर आपण त्याच्यासाठी लढू शकू असा तिचा निर्णय होता. पण त्या दिवशी कोर्टात एक विचित्र केस आली होती आणि त्याच दिवशी त्या मुलाची आणि संध्याची पहिल्यांदा भेट झाली होती. एक चौदा वर्षाच्या मुलावर आरोप होता की त्याने जवळच्या दुकानातून चोरी केल्याचा. त्या मुलाचं नाव होतं अरुण. चेहरा सुकलेला, डोळ्यात भीती, निरागसता स्पष्टपणे दिसत होती. पोलीस त्याला एखाद्या मोठ्या गुन्हेगारासारखं पकडून घेऊन आले होते.
कोर्टाबाहेर लोक कुजबुजत होते, हा मुलगा जन्मजात चोर आहे, याचं काहीच होऊ शकत नाही. हा तोच मुलगा होता की ज्याच्यासोबत ही महिला दोन महिन्याने लग्न करणार होती, पण तिला माहिती नव्हतं. जेव्हा संध्याची, त्या महिला वकिलाची त्या मुलावर नजर पडली तेव्हा तिचा विश्वासच बसेना. निक्का लहान निरागस दिसणारा मुलगा चोर कसा असू शकतो? तिच्या आतल्या आवाजानं तिला सांगितलं. तिला असं वाटलं आपली आणि त्याची जन्मोजन्मीची ओळख आहे, आपलं काहीतरी वेगळं नातं आहे असं तिला जाणवलं. कारण की पुढे ती काय करणार होती याची कल्पना तिला देखील नव्हती, कारण की संपूर्ण देशात हे प्रकरण गाजणार होतं. त्या क्षणी तिने निर्णय घेतला की ही मी केस लढणार त्या मुलाच्या बाजूनं. कोर्टात सुनावणी सुरू झाली. मोफतपणे त्या मुलाच्या बाजूने ती केस लढत होती. सरकारी वकिलांनी अरुणला चोर सिद्ध करण्यासाठी मोठे मोठे दावे केले. ते म्हणाले, हा मुलगा यापूर्वी छोट्या मोठ्या चोऱ्या करून पकडला गेला होता, याला कठोर शिक्षा मिळायला हवी. पण जेव्हा संध्या उभी राहिली तेव्हा संपूर्ण कोर्टात शांतता पसरली. ती म्हणाली, माय लॉर्ड, फक्त आरोप आणि अफवाच्या आधारावर एका मुलाला गुन्हेगार ठरवता येत नाही. अरुणचं कुटुंब व्यवस्थित नाहीये, त्याची आई देवाघरी गेली, वडील दारूच्या नशेत असतात, हा मुलगा उपाशीपोटी रस्त्यावर भटकतो आणि भुकेल्या मुलानं जर खरंच एखाद्या भाकरीचा तुकडा उचलला असेल तर त्याची ती मजबुरी होती, गुन्हा नाही. संध्याचा युक्तिवाद जज साहेबांनाही विचार करायला तिनं भाग भाग पाडलं. तिच्या शब्दात केवळ कायदा नव्हता, एक कळकळ होती, एक वेदना होती. अखेर कोर्टानं अरुणला निर्दोष मुक्त केलं. आदेश दिला की या मुलाला कोणत्या तरी सामाजिक संस्थेत किंवा जबाबदार व्यक्तीच्या देखरेखीखाली ठेवलं जावं. संध्या केस जिंकली, पण त्यानंतरच तिचा हा खरा एपिसोड सुरू होणार होता आणि ज्याची संपूर्ण जगा देशात चर्चा होणार होती. कोर्टातून बाहेर पडताना अरुणच्या डोळ्यात अश्रू होते. तो धावत आला, त्याने संध्याचे पाय धरले. तो म्हणाला, दीदी, आज तुम्ही नसता तर मी जेलमध्ये असतो, असं तो रडत म्हणाला. संध्याने त्याला उचललं, जवळ बसवलं. ती विचार करू लागली, या मुलाला आता कुठे पाठवायचं? सामाजिक संस्थेत पाठवणं म्हणजे तो पुन्हा एकटा होईल, असहाय्य होईल आणि परत तो चोरी करू शकतो. आणि अचानक तिच्या मनात एक विचार आला जो तिचं आयुष्य बदलणार होता. आणि पुढच्या दोन महिन्यात या नाट्यमय घटनेची सुरुवात होती. ती म्हणाली, चल मी तू माझ्या घरी थांब. दुसऱ्या दिवशी तिने कोर्टात अर्ज केला, अरुणला तिच्या देखरेखीखाली राहण्याची परवानगी द्यावी. कोर्टाने तिची पार्श्वभूमी पाहून परवानगी दिली आणि अशा प्रकारे अरुण संध्याच्या घरी आला. अरुण खूप घाबरलेला असायचा. त्याला वाटायचं त्याला इथं ओरडा मिळेल, मार मिळेल, पण संध्याने त्याला नेहमी प्रेमानं वागवलं. तिने त्याला शाळेत घातलं, चांगले कपडे दिले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याला ही जाणीव करून दिली की तो आता एकटा नाहीये. हळूहळू अरुणचं आयुष्य बदलू लागलं. त्याच्या चेहऱ्यावर भीती हळूहळू नाहीशी होत होती. तिथे एक निरागस चमक येत होती. अभ्यासातही तो हुशार होता. जो मुलगा कालपर्यंत चोर म्हणून ओळखला जात होता तो आज संध्यासारख्या प्रसिद्ध वकिलासोबत राहून पूर्णपणे बदलला होता. आता इथेच खरी ठिणगी पडणार होती. पण जसं जसं अरुण बदलत होता तस तशी समाजाची नजर बदलत होती. लोक कानाकोपऱ्यात कुजबूज करायचे. एक तरुण अविवाहित मुलगी आपल्या घरात चौदा वर्षाच्या मुलाला ठेवते, नेमकं काय गडबड आहे? लोकांची कुजबूज सुरू व्हायचे. संध्या अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करायची, पण आतून तिला त्रास व्हायचा. अरुणची निरागसता तिला खूप आवडायची. कधी कधी तिला वाटायचं तिने आणि अरुणने सारखंच दुःख भोगलाय, कदाचित ह्या कारणामुळे ती त्याच्याकडे ओढली जात होती. आणि अरुण तोही संध्याला फक्त दिदी मानत नव्हता, तर त्याच्या मनात तिच्याबद्दल एक वेगळीच ओढ निर्माण झाली होती जी त्यालाही समजत नव्हती. एके दिवशी शाळेत मुलांनी अरुणची चेष्टा केली, तू तर कोणा दीदीच्या घरी राहतोस, तुझे आई वडील तर नाहीतच. हे ऐकून अरुण रडत घरी आला, संध्याला बिलगला.
संध्याने त्याचे अश्रू पुसले आणि म्हणाले, अरुण, आता मीच तुझ्यासाठी सर्व काय आहे. मी तुला कोणाची कमी भासून देणार नाही. आणि त्या क्षणी त्या दोघांमध्ये एक नातं जन्माला आलं, ज्याला नाव देणं सोपं नव्हतं. समाजाच्या भिंती उंच होत्या, पण हृदयाच्या भावना त्या भिंती तोडून पुढे जात होत्या. दिवस सरत होते. अरुण आता संध्यासोबत राहून पूर्ण बदलला होता. तो आता आत्मविश्वासू बनला होता, पण वयाच्या या टप्प्यावर त्याचं मन भरकटत होतं. कधी त्याला वाटायचं की संध्याच त्याची पूर्ण दुनिया आहे. संध्याचं आयुष्य आता अरुणशिवाय अपूर्ण होतं. ती सकाळी उठून त्याचा नाश्ता बनवायची, त्याला शाळेत पाठवायची, रात्री त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणायची, तू एकटा नाहीयेस, मी तुझ्यासोबत आहे. पण हे नातं समाजाला ना समजत होतं ना मान्य होतं. चर्चा आता अधिकच वाढल्या होत्या. लोक उघडपणे टोमणे मारू लागले होते. संध्याला या सगळ्याची पर्वा नव्हती, पण जेव्हा अरुण तिच्या मांडीवर डोके ठेवून झोपायचा तेव्हा तिचे सगळे प्रश्न नाहीसे व्हायचे. शाळेत मुलं त्याला अजूनही चिडवायची, तुझी आई नाही, तुझी वकील दिदी आहे. एके दिवशी अरुणने संध्याला विचारलं, दीदी, तुम्हाला आई म्हणू शकतो का? तुम्हाला मी आई म्हटलं तर सगळे मला बोलायचं बंद होतील. संध्या त्याच्या निरागसतेवर हसली, पण मनात विचार करत राहिली. खरं तर ती त्याच्यासाठी आईपेक्षा खूप काही बनली होती. वेळ पुढे सरकत होता. अरुण पंधरा वर्षाचा होणार होता. त्याची उंची, शरीरयष्टी झपाट्यानं वाढत होती. आता शेजारच्या लोकांचे टोमणे अधिकच विषारी झाले होते. काही जण तर थेट संध्याला विचारायचे, तुम्ही याला दत्तक घेतलंय का? कागदपत्र दाखवा, नाहीतर उद्या मोठी अडचण होईल. संध्याला या सगळ्याची कंटाळणी आली होती. एका रात्री ती अरुणला घेऊन गच्चीवर बसली होती. थंड हवा वाहत होती. अरुणने संकोचत विचारलं, दीदी, जर मला नेहमी तुझ्यासोबत राहायचं असेल तर? संध्या चकित झाली. तू नेहमीच माझ्यासोबत राहणार आहे, यात काय विचारायचं? अरुण हळूच म्हणाला, नाही म्हणजे कायमचं, जसं नवरा बायको राहतात. हे ऐकून संध्या सुन्न झाली. ती अरुणच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली. तिथे निरागसता होती आणि एक दृढ निश्चय होता. ती काहीच बोलली नाही, फक्त डोक्यावरून हात फिरून म्हणाली, तू अजून लहान आहेस अरुण, तुला या गोष्टी समजत नाही. पण त्या रात्री संध्या ही तळमळत राहिली. तिच्या कानात फक्त अरुणचे शब्द घुमत होते. दुसऱ्या दिवशी कोर्टात केस लढवताना तिचं मन तिथेच अडकलं होतं. एके दिवशी शाळेतून बातमी आली की काही मुलांनी अरुणला खूप मारलंय, फक्त यासाठी की तो संध्याच्या घरी राहतोय. अरुण रडत घरी आला आणि म्हणाला, जर आपलं नातं जगासमोर स्पष्ट झालं नाही तर लोक मला असंच त्रास देत राहतील. संध्या आता आतून पूर्णपणे तुटली होती. जे दुःख तिनं लहानपणी भोगलं तेच दुःख अरुण भोगत होता. तिला ते सहन होत नव्हतं. त्या त्या रात्री त्या दोघांनी एकमेकांना वचन दिलं की ते समाजाशी लढतील काही झालं तरी. आणि काही दिवसांनी त्यांनी एक असं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला ज्याची कोणी कल्पना केली नव्हती, आणि तोच निर्णय होता लग्नाचा. संध्याला माहीत होतं कायदेशीर आणि सामाजिकदृष्ट्या हा शक्य आहे. मुलाचं वय अठरा, मुलीचं वय एकवीस असणं आवश्यक आहे. पण अरुण तर पंधरा वर्षाचाच होता. हे पाऊल म्हणजे कायद्यानं गुन्हा होता. पण तिच्या हृदयानं तिला सांगितलं, जर अरुणला खरं संरक्षण द्यायचं असेल तर हा एकमेव पर्याय आहे. अरुणने हट्ट धरला, लग्न करेल तर संध्याशीच, नाही तर कधीच नाही. हा निर्णय सोपा नव्हता. रस्त्यात फक्त काटेच काटे होते, पण आता त्यांनी ठरवलं होतं ते मागे हटणार नाही. प्रश्न हाच होता की लग्न कसं होणार, कुठे होणार?
आणि समाजासमोर ते कसं टिकणार? संध्याने कायद्याची पुस्तकं चाळायला सुरुवात केली. अरुणने मनात ठरवलं की किती विरोध झाला तरी तो मागे हटणार नव्हता. एका छोट्याशा मंदिरात, जिथे गर्दी नसेल, जिथे लग्न करायचं ठरवलं. फक्त पुजारू आणि संध्याची विश्वासू मैत्रीण राधा हे साक्षीदार असणार होते. लग्नाच्या दिवशी अरुणने पहिल्यांदा स्वतःला आरशात नवरदेवाच्या रूपात पाहिलं. संध्याने साडी नेसताना स्वतःला वधूप्रमाणे पाहिलं. दोघांच्या हृदयात भीती आणि एक विचित्र समाधान होतं. जेव्हा मंदिरात घंटानाद झाला, मंत्रांचे स्वर घुमले, तेव्हा संध्याने अरुण सोबत फेरे घेतले. त्या क्षणी समाजाच्या भिंती, कायद्याची बंधनं, लोकांचे टोमणे सगळं काही फिकं पडलं. त्यांनी एकमेकांना हार घातले, सिंदूर भरलं गेलं. एका नव्या नात्याचा जन्म झाला. पण हे नातं जेवढं त्यांच्या मनात पवित्र होतं, तेवढंच समाजाच्या नजरेत विवादास्पद होतं. मंदिरातून बाहेर पडताच त्यांना जणू वाटलं की संपूर्ण जग त्यांचा पाठलाग करतंय आणि अगदी तसंच झालं. काही दिवसात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. वर्तमानपत्रामध्ये हेडलाईन छापून आली, सत्तावीस वर्षाच्या महिला वकिलाने चौदा वर्षाच्या मुलाशी लग्न केलं. टीव्ही चॅनल्सवर चर्चा सुरू झाल्या. कुणी याला वेड्यापणा म्हणत होतं, तर कुणी याला संध्याचा एकटेपणाचा आजार ठरवत होतं. बार काउन्सिलने संध्याला नोटीस पाठवली की तिचं लायसन रद्द करू नये. पोलिसांनी बालविवाह कायद्याअंतर्गत चौकशी सुरू केली. संध्यासाठी हा तिच्या आयुष्यातला सगळ्यात कठीण काळ होता. तिच्या घराबाहेर लोकांची गर्दी जमून शिव्या देत होती, दगडफेक करत होती. पण तिच्यासमोर अरुण उभा होता, ज्याच्या डोळ्यात विश्वास होता. तो तिचा हात धरून म्हणायचा, तू घाबरू नकोस, आता तू माझी पत्नी आहेस, मी तुझ्या सोबत आहे. कोर्टात केस उभी राहिली. जज साहेबांनी दोघांना बोलवलं. जजने रागात अरुणला विचारलं, तुझं वय काय? अरुणने आत्मविश्वासाने उत्तर दिलं, माझं पंधरा वर्ष वय आहे. मग तुला माहीत नाही का या वयात लग्न करणं कायद्याच्या विरोधात आहे? जज ओरडले. अरुणने छाती पुढं करून उत्तर दिलं, मला कायदे माहीत आहे सर, पण मला हेही माहीत आहे, जर मी संध्याजींशी लग्न केलं नसतं तर मी आज जिवंतच नसतो. मी स्वतःला संपवलं असतं. त्यांनी मला आई वडिलांसारखं सांभाळलं. समाज मला टोमणे द्यायचा. मला माहिती नव्हतं जर हे प्रेम हा आधार गुन्हा असेल तर मग मी गुन्हा स्वीकारतो. जजचे काही बोलण्याने काही क्षण शांत झाले. त्यांनी संध्याकडे पाहिलं, तुम्हाला कायदा माहीत आहे, तुम्ही हा का केलं? संध्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मायलॉर्ड, मी जाणते कायद्याच्या वयाची मर्यादा आहे, पण कधी कधी कायद्यापेक्षा माणसाचं आयुष्य, त्याच्या भावना मोठ्या असतात. मी लहानपणी आई वडील गमावले. एकटेपणा काय असतो मी भोगलंय. अरुणनेही तेच भोगलंय आणि म्हणून मी त्याला एक ओळख, एक सुरक्षा देण्यासाठी मी हा निर्णय घेतला. या घटनेनंतर मीडियामध्ये मोठी चर्चा झाली. महिला संघटनांनी संध्याला पाठिंबा दिला. कोर्टाने प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन अरुणच्या शिक्षणावरची बंदी उठवली. ही संध्याची पहिली जीत होती. वेळ पुढे सरकत राहिला. अरुण अठरा वर्षाचा झाला. आता त्यांचं नातं कायदेशीर दृष्ट्या वृद्ध झालं होतं. आता ते कायदेशीरदृष्ट्या वैध झालं होतं. ज्या समाजाने त्यांना शिव्या दिल्या तोच समाज आता हळूहळू त्यांना सन्मान देऊ लागला होता. कोर्टानेही अंतिम निकाल देताना म्हटलं, जरी लग्नाच्या वेळी कायद्याचं उल्लंघन झालं असलं तरी परिस्थिती पाहता हे नातं आता वैध मानलं जातंय. संध्याने अरुणचा हात घट्ट धरला. तिच्या डोळ्यात समाधान होतं. अरुणने आपलं शिक्षण पूर्ण करून वकिलीची पदवी मिळवली. एके दिवशी तो संध्यासोबत कोर्टात उभा राहून म्हणाला, आता आपण दोघे मिळून अशा प्रत्येक मुलाची केस लढू ज्याला समाजानं आणि परिस्थितीने एकटं सोडलं. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर नक्की कमेंट करा, या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.